नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पाहणार आहोत या अकरा जिल्ह्यामध्ये सरसकट शेतकऱ्यांना मिळणार अतिवृष्टी नुकसान भरपाई. ते पाहूया आपण कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या तालुक्यात ते सविस्तर आपण व्हिडिओला पास पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, अकरा जिल्ह्यातील चौदा लाख शेतकरी मित्रांसाठी भरपाई मदत मंजूर केली आहे आणि ही भरपाई कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार हे देखील आपण आज या बातमी बातमीमधून जाणून घेणार आहोत. बातमीमधून जाणून घेणार आहोत. जून आणि जुलै दोन हजार तेवीस या दोन्ही महिन्याच्या कालावधीत महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली होती. तसेच अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना पूर परिस्थितीमुळे पी शेती पिकाचे नुकसान भरपाई मदत देण्यासाठी राज्य आपत्ती पत प्रतिसाद निधून निधीतून एक हजार एकाहत्तर कोटी रुपयांची निधी मंजूर करण्यात आली होती. तसेच मित्रांनो, या मदतीचे लाभ महाराष्ट्रातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड या अकरा जिल्ह्यातील चौदा लाख नऊ हजार तीनशे अठरा शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये चक्रीवादळ, पूर्व पूर इत्यादी नैसर्गिक आपत्तीमुळे केंद्र सरकारने ठरवून दिलेल्या अटी आणि नियमाचे पालन केले जाईल. तसेच राज्य सरकारच्या शासनाच्या अंतर्गत जाहीर केलेल्या नैसर्गिक आपत्ती असल्यास विभाग चोवीस तासात पासष्ट मी मिमीपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली असून विभागीय गावामध्ये तेहतीस पर्सेंटपेक्षा जास्त पय पिकाची नुकसान झाले आहे. त्यानंतर ही मदत दिली जा जाईल विभागातील अतिवृष्टी नियमानुसार. परंतु मित्रांनो, पूरस्थिती असलेल्या ठिकाणी अतिवृष्टी निष निकष लागू होणार नाही याची कृपया नोंद घ्यावी आणि या यादीमुळे शेतकरी बांधवांना त्यांच्या आर्थिक नुकसानातून सावर सावरण्यास मदत होईल आणि शेतकऱ्यांना पुन्हा एकदा नवीन शेती करण्यास प्रोत्साहन मिळेल. अतिवृष्टीमध्ये कोणत्या जिल्ह्यात शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई स संपूर्ण यादी आपण खालीलप्रमाणे पाहणार आहोत. अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड या अकरा जिल्ह्यात चौदा लाख नऊ हजार तीनशे अठरा शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसान भर नुकसानाची भरपाई देण्यात येणार आहे. या शेतकऱ्यांनी शेतकरी बंधू भगिनीच्या खात्यात ही भरपाई मदत रक्कम डी बी टीद्वारे जमा केली जाईल. अशा प्रकारे हा व्हिडिओ इथं संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.